नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सणसूद आहेत, आता लगोलग होळी होईल, मग पाडवा असेल, काही ना काही आपण असं चमचमीत गोडधोड करतच असतो. तर आज आहे ना भजीचा मस्त प्रकार आज आपण बघणार आहोत, ती म्हणजे मेथीची गोटा भजी. पण मेथीची गोटा भजी आहे ना ही बाहेरनं एकदम मस्त कुरकुरीत होते, आत एकदम जाळीदार होते. जनरली करताना त्यामध्ये खूप सारा खायचा सोडा घातला होता आणि त्या सोड्याची चव मग दाताखाली उतरते किंवा खाताना लागते. तर त्यासाठी काय करायचं म्हणजे कमीत कमी खायचा सोडा वापरून तरी छान अशी जाळीदार आणि ती सोड्याची चव न येता ही भजी कशी बनवायची त्या सगळ्या टिप्स आपण आज बघणार आहोत. पण अशा छान छान रेसिपी आणि टिप्ससाठी पटकन मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. तर इथे 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये लाल तिखट घालूयात 1 चमचा, हळद पाव चमचा, पाव चमचा हिंग, हिरवी मिरची 1, नाही घातली तरी काही हरकत नाही, ओवा, चवीपुरतं मीठ. आता हे सुकं मिश्रण सगळं आधी कालवून घ्यायचं आणि यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करायचं. हे बघा, एकाच दिशेने फिरवायचं, गुठळ्या पण मोडायच्या आणि हे पीठ छान खलवून घेतलं पाहिजे. 1.5 कप बेसन आहे तर 100 ml बरोबर पाणी इथे लागतं. आता हे मिश्रण ना तोवर फेटायचं जोवर, हे बघा, हे आता छान मी एक 4 मिनिटं फेटलंय. हे असं घ्यायचं, जोवर अशी छान तार येत नाही तोवर. हे बघा, मस्त अशी तार येते. आणि वाटीत एका पाणी घ्यायचं आणि हे मिश्रण या वाटीमध्ये घालायचं. बघा, हे मिश्रण वाटीमध्ये सुटत नाही आहे किंवा डिझॉल्व्ह होत नाही आहे, विरघळत नाही आहे. याचा अर्थ आपलं हे छान तयार आहे. एक 5 मिनिटं आता फक्त हे मुरण्यासाठी ठेवूयात. हे पीठ बरोबर 10 मिनिटं मुरलेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल हलके हलके त्यावर ना बुडबुडे यायला सुरुवात झाली. तर इथे काय केलं, बाजारात खूप छान मेथी आली, ताजी ताजी हिरवीगार आणि कोवळी मेथी आजकाल मिळते. तर मेथीची जुडी आणली. घरी ती जुडी आणल्यावर छानपैकी निवडून घ्यायची, म्हणजे त्याची पानं काढून घ्यायची, खुडून घ्यायची, मोडून घ्यायची, तुम्ही जे काय म्हणाल ते. ही मेथी छान खुडून झाली, निवडून झाली की भरपूर पाणी घालून त्यातलं मातीचं पाणी काढून घ्यायचं. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुतली की एका सुती कापडावर पसरवून ठेवायची, म्हणजे त्यातलं जर जास्तीचं पाणी असेल ते निघून जाईल. मेथी एक तासभर, अर्धा तास किंवा दुसऱ्या दिवशी करणार असेल तर आदल्या दिवशी रात्री, म्हणजे मी कालच रात्री धुवून ठेवली होती, म्हणजे सकाळपर्यंत पाणी त्यातलं निघून गेलं. पाणी काढल्यावर व्यवस्थित ती बारीक चिरून घ्यायची. तर 1.5 कप बेसन होतं तर 1.5 कपच इथे मी बारीक चिरलेली मेथी घेतली. आता हे जे मिश्रण तयार झालं आहे, हे बघा, छोटे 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 बुडबुडे यावर तुम्हाला दिसतील. आता हे पुन्हा आणखी एकदा मिसळून घ्यायचं.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. सोडा न घालता अर्धा चमचा बेकिंग पावडर घालते. बेकिंग पावडरमुळे काय होतं ना, भजीला आतमध्ये छान जाळी येते आणि बाहेरनं कुरकुरीत व्हायलाही मदत होते, कारण बेकिंग पावडरमध्ये खायचा सोडा आणि त्याचबरोबर टार्टरिक ॲसिड या दोन्हीचं कॉम्बिनेशन होतं, ते छान रिॲक्ट करतं आणि भजी आपली मस्त आतमध्ये हलकी फुलकी होतात आणि ती सोड्याची उग्र चव पण नाही उतरत. हे पटकन मिसळून घ्यायचं. आता बेकिंग पावडर घातली लगोलग यामध्येही बारीक चिरलेली मेथी पण घालायची. आता मात्र वेळ नाही घालवायचा. आता तेल ऑलरेडी मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, लगोलग ही तळून घ्यायची. एकदा बेकिंग पावडर घातली की अजिबात वेळ घालवायचा नाही. तेल तापलेलं आहे, आता हातानेच ही घालायची म्हणजे त्याला आकार छान येतो. छान मिसळायची, गोल गोल गोळे घालायचे. हे मिश्रण सैल झालं ना तर ते भजी पसरतात, त्यामुळे मिश्रण शक्यतो घट्ट ठेवायचं. बघा काय छान अशी फुलून वर येतात भजी. आणि जितकी आपण तेलात सोडली ना त्याच्या दुप्पट छान फुलतात ही भजी बेकिंग पावडर घातल्यामुळे. आता छान सोनेरी रंग येईस्तोवर तळून घेऊया. ही gol bhaji आहेत ना एकसारखी तळली जावी यासाठी ना गुलाबजाम कसे आपण सारखे असे एकसारखे फिरवत असतो तसेही फिरवायची, म्हणजे ती एकसारखी त्याला रंग येतो आणि तळली पण जाते. मस्त कमाल, इतका छान सुवास दरवळतो आणि भजी पण छान तळून झाली आहे. बघा काय सुरेख रंग आलाय एकसारखा आणि मस्त अशी गोल गुटगुटीत झाली आहे आणि कुरकुरीत. काढूयात टिश्यू पेपरवर. चला आता याच प्रकारे सगळी भजी तळून घेऊयात. खूप मोठी नका सोडू कारण फुलतायत ही भजी छान. बघा एकदम खुसखुशीत होतात आणि आत बघा आत एकदम अशी हलकी आणि पोकळ झाली. वा वा वा. ही methi gota bhaji कमाल दिसतायत, टेस्ट तर केलीच पाहिजे.
मस्त हो. हे बघा, एकदम खुसखुशीत, आतमध्ये एकदम हलके होतात. बा, कसे खायचे? यात मिरची आहे, सगळे मसाले आहेत, असंच खा, चटणीसोबत खा. चटणीची पण रेसिपी खूपदा पोस्ट केली, चटणी बाय Madhura रेसिपी सर्च करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.